लायन्स क्लब वणी तर्फे मोफत मुख कर्करोग निदान शिबिर यशस्वी, सत्तरहून अधिक रुग्णांची तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांचा सहभाग. वणी येथील लायन्स क्लब वणी व लायन्स चॅरिटेबल ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने लायन्स इंग्लिश मीडियम स्कूल देशमुखवाडी येथे मोफत मुख कर्करोग निदान शिबिर घेण्यात आले. नागपूरचे डॉक्टर चंद्रशेखर बांडे, चंद्रपूरचे डॉक्टर विजय उराडे यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांनी सत्तरहून अधिक रुग्णांची तपासणी करून कर्करोग प्रतिबंध व उपचाराबाबत मार्गदर्शन केले, तसेच मोफत औषधे दिली. शिबिराचे उद्घाटन माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी लायन तुषार नगरवाला तर विविध मान्यवर उपस्थित होते. तज्ज्ञ डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. शिबिर यशस्वी करण्यासाठी लायन्स क्लब वणी व शाळेच्या कर्मचारी वर्गाने योगदान दिले. भविष्यातही असे आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा संकल्प आयोजकांनी व्यक्त केला.
आजच्या या भव्य मुख कर्करोग निदान शिबिराचे आयोजन आमचे मार्गदर्शक रा लायन राजाभाऊ पाथरकर आणि आमचे लायन क्लबचे अध्यक्ष तुषारजी नगरवाला यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रोजेक्ट तसेच आमचे सेक्रेटरी लायन डॉक्टर अभिजित अने सर आणि मी स्वतः प्रोजेक्ट डायरेक्टर विजय राठोड, डॉक्टर विजय राठोड, आम्ही गेल्या एक महिन्यापासून असा विचार करत होतो की आपल्या गावामध्ये एक चांगलं काहीतरी नियोजन व्हायला पाहिजे आणि नवीन अ, आम्ही क्लबच्या इन्स्टॉलेशननंतर असं विचार करत होतो की पहिलं प्रोजेक्ट असा चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. पण नंतर ल- असं लक्षात आलं की आपल्या गावामध्ये गुटखा आणि तंबाखूचं प्रमाण खूप आहे आणि मी बरेचसे असे रुग्ण पाहत असतो जे अ, मुख कर्करोगाने ग्रस्त आहे, त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. मी हे सर्व लक्षात घेऊन मी माझे सहकारी डॉक्टर चंद्रशेखर बांडे, जे नागपूरचे सुप्रसिद्ध ओरल कॅन्सर तज्ज्ञ आहे, तसेच आमचे सहकारी डॉक्टर विजय उराडे हे चंद्रपूरचे ओरल सर्जन आहे, ह्या दोघांनाही मी अ, विनंती केली वा आम्ही असं असं एक प्रोजेक्ट नियोजन करत आहोत वणीमध्ये, तुम्ही येताल का? त्यांनी आम आमच्या अ, ह्या विनंतीला मान देऊन ते त्यांनी होकार दर्शवला आणि आज ह्या ग्रँड बऱ्याचशा रुग्णांनी, आतापर्यंत मला वाटतं साठ रुग्णांनी ह्या यो- सहासष्ट रुग्णांनी ह्या यो- योजनेचा लाभ घेतला आणि ही एक खूप आनंदाची अ, बातमी आहे की अ, चा- चांगल्या प्रमाणात आम्हाला ह्या शिबिराला प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.
लायन्स क्लब वणी व लायन्स चॅरिटेबल ट्रस्ट वणी यांच्या संयुक्त विद्यमाने जे भव्य मुख कर्करोग निदान शिबिराचं आयोजन लायन्स क्लबच्या वतीनं करण्यात आलं, त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. वणी आणि आसपासच्या परिसरातील जवळजवळ सहासष्ट पेशंटनी आत्ता दुपारी एक वाजेपर्यंत अ, आपली तपासणी करून घेतलेली आहे. अजूनही पेशंट्स येत आहेत. मुख कर्करोगाचं निदान करण्यासाठी नागपूरचे सर्जन, आत्ताच डॉक्टर राठोड यांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर चंद्रशेखर बांदे, चंद्रपूरचे प्रसिद्ध सर्जन डॉक्टर विजय उराडे, त्याचप्रमाणे त्यांना मदत करण्यासाठी आमचे project director doctor Vijay Rathod, doctor Resham Subhani, doctor Rishabh Rathod आणि डॉक्टर प्रणाली कोंडावार हे अ, त्यांना असिस्ट करत आहे त्या दोन्ही सर्जन्सला, प्रसिद्ध चंद्रपूर आणि नागपूरच्या. आणि त्या मुख कर्करोग निदानाबद्दलची जागृती या निमित्ताने वाढावी हा या म, शिबिराच्या आयोजनाचा मुख्य उद्देश आहे. तो उद्दिष्ट या निमित्ताने जो प्रतिसाद मिळाला मला तो सफल झाला असं मला वाटतं.
माध्यमातून आपण मागील दोन वर्ष विविध उपक्रम राबविले आहे. तसेच यावर्षीसुद्धा आपण आरोग्यविषयक आणि समाजसेवी असे नवीन नवीन प्रोजेक्ट या वर्षी आपण इथं आयोजित करणार आहोत. त्याच दृष्टिकोनातून आज इथं आपण ओरल डेंटल कॅम्प इथं आयोजित केलेला आहे, ज्याला मुखरोग चिकित्सा शिबिर म्हणते, त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की लायन्स क्लब वणीच्या या नवीन टीमद्वारे वर्षभर आपण विविध कार्यक्रम राबवू.